नमस्कार, मी रेखा, रेखाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मस्त झणझणीत अशी गावाकडच्या पद्धतीची अंडा करी. खायला खूप टेस्टी लागते आणि बनवायला अगदी सोपी आहे. एका वाटणामध्ये आपली ही भाजी तयार होते. सो ही अंडा करी यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, कशा पद्धतीने बनवायची आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहेत उकडलेली अंडी. तर मी इथे 6 अंडी घेतलेली आहेत. त्याचप्रमाणे खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर, मगजबी, तीळ, त्याचप्रमाणे इथे मी गरम मसाला घेतलेला आहे, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ आणि भाजीला थोडासा दाटसरपणा यावा यासाठी मी इथे अगदी थोडंसं म्हणजे 1 चमचाभर इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही ज्वारीचं पीठ घेऊ शकता किंवा डाळवं जर असतं तर त्याचं देखील इथे तुम्ही पावडर करून घेऊ शकता. त्याचप्रमाणे 2 मोठे कांदे. तर सर्वात आधी आपण याचं वाटण तयार करून घेणार आहोत. यासाठी आपण इथे घेतलेलं आहे खोबरं. हे आपण भाजलेलं नाहीये, कच्चंच इथे घेतलेलं आहे. तुम्हाला भाजून घ्यायचं असेल तर भाजून देखील घेऊ शकता. त्याचप्रमाणे तीळ, मगजबी, कोथिंबीर, आलं, लसूण आणि कांदा. तुम्हाला टोमॅटो वगैरे ॲड करायचं असेल तर तो देखील इथे तुम्ही करू शकता. सो याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. सो अशा पद्धतीने आपण हे वाटण इथे तयार करून घेतलेलं आहे. तर इथे आपण सर्व जिन्नस जे आहेत ते भाजून न घेता कच्चेच घेतलेले आहेत. त्यामुळे याला आपल्याला तेलामध्ये थोडंसं जास्त वेळ परतावं लागेल, जेणेकरून भाजीला छान अशी चव येईल. तर सर्वात आधी अंडी जी आहेत ती आपण तेलामध्ये थोडीशी फ्राय करून घेणार आहोत. यासाठी मी इथे एका कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत तिखट, अगदी थोडीशी हळद, त्याचप्रमाणे थोडंसं मीठ आणि अंडे जे आहेत याला मी कट दिलेले आहेत. तर हे मस्त आपल्याला असं परतून घ्यायचं. सो अंडी इथे परतून झालेली आहेत, आपण काढून घेणार आहोत. याच तेलामध्ये आपण याची फोडणी तयार करून घेणार आहोत. सो याच तेलामध्ये मी 2 चमचे तेल वाढवलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक इथे तुम्ही करू शकता. सो हे जे वाटण आहे ते आपण इथे छान असं परतून घेणार आहोत.
तर मस्त असं 5 ते 7 मिनिटं हे वाटण आपल्याला परतून घ्यायचंय, छान असं तेल सुटेपर्यंत, कारण सर्व जिन्नस आपण कच्चे घेतलेले आहेत, त्यामुळे भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. तर यामध्ये आपण थोडंसं मीठ ॲड करणार आहोत, जेणेकरून मसाला पटकन परतून होतो. सो मसाला छान भाजला गेलेला आहे, तेल देखील सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे मस्त. तो यामध्ये आपण आता घालणार आहोत कांदा लसूण मसाला, तिखट, चवीनुसार मीठ, हळद आणि आपण जो गरम मसाला घेतला आहे तो देखील इथे ॲड करणार आहोत. सो हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय आणि अगदी थोडंसं पाणी मी इथे ॲड करणार आहे, जेणेकरून मसाला खाली लागू नये. आणि एक मिनिटभर आपण अशाच पद्धतीने हे आणखी व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. सो मसाला इथे मस्त असा भाजला गेलेला आहे किंवा आपण परतून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे रंग देखील छान आलेला आहे. सो मसाला मस्त असा भाजला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे छान असं तेल देखील सुटलेलं आहे. अशाच पद्धतीने जर तुम्ही मसाला किंवा कुठल्याही प्रकारचं वाटण जर भाजून घेतलं किंवा असं परतून घेतलं तर भाजीला एक छान चव येते. सो यामध्ये आपण घालणार आहोत अंडी. पाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक इथे तुम्ही करू शकता. तुम्हाला भाजी कितपत घट्ट ठेवायची किंवा कितपत पातळ करायची त्यावर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. सो मस्त असं हे मिक्स करून घ्यायचंय. अगदी थोडंसं पाणी मी यामध्ये ॲड करणार आहे आणि ही भाजी आपल्याला छान 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. सो यावर आपण घालणार आहोत थोडीशी कोथिंबीर. तर साधारण एक 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता इथे मस्त असा भाजीला थिकनेस आलेला आहे. तरीही आपण सर्वात शेवटी यामध्ये अगदी थोडंसं बाजरीचं पीठ ॲड करणार आहोत, त्यामुळे चव देखील वाढते आणि भाजी छान अशी आळून देखील येते. सो मी इथे 1 चमचा बाजरीचं पीठ आणि त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. तर हे आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे.
बस, भाजी आपली शिजलेली आहे. फक्त आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपण आत्ता जे पीठ यामध्ये घातलेलं आहे ते देखील थोडं इथे शिजलं जातं. मस्त अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता इथे. वा, मस्त भाजीला छान अशी तर्री देखील इथे आलेली आहे. मस्त. यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. आपली भाजी इथे तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे, कारण कुठलंही जेव्हा आपण यामध्ये पीठ ॲड करतो त्यावेळेस जास्त ते शिजवू नये असं आमच्या सासूबाई सांगायच्या. सो त्यामुळे गॅस आपण आता बंद केलेला आहे. सो अशा पद्धतीने मस्त अशी झटपट आपली गावरान पद्धतीची अंडा करी इथे तयार झालेली आहे. सो रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.